श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पण तुमच्या घरातील या पाच वस्तू चुकूनही दुसऱ्या कोणालाही देऊ नका, अन्यथा माता लक्ष्मी रागावतील आणि तुमचे घर उद्ध्वस्त होईल. जे लोक दुसऱ्यांच्या विनंतीवरून आपल्या घरातील या पाच वस्तू देतात त्यांचे घर माता लक्ष्मी कायमचे सोडून जातात. स्वतः माता लक्ष्मी देवी म्हणतात की घरात ठेवलेल्या या पाच वस्तू कधीही दुसऱ्याला कोणालाही देऊ नये. जर घरातील या पाच वस्तू दुसऱ्या कोणालाही दिल्या तर घरात भयंकर दारिद्र्य येते, कारण घरातील सुख, समृद्धी आणि संपत्ती या गोष्टींशी जोडलेली आहे. चला तुम्हाला माता लक्ष्मी देवीची एक प्राचीन कथा सांगूया. या कथेद्वारे तुम्हाला कळेल की चांगल्या लोकांनीही घरात राहणाऱ्या महिलेला कोणत्या प्रकारच्या वस्तू देऊ नयेत. ज्या मुली या गोष्टी इतरांना देतात त्यांचे घर देवी लक्ष्मी सोडून जाते. तर ही कथा पूर्णपणे ऐका, कारण अपूर्ण ज्ञान हानिकारक आहे. जो कोणी ही कथा ऐकतो देवी लक्ष्मी त्याचे घर धन आणि समृद्धीने भरते. मग वाट का पाहायची आणि कथा सुरू करायची. ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुकन्या नावाची एक स्त्री तिच्या पती, सासू आणि सासऱ्यांसह एका घरात राहत होती. ती एक समर्पित पत्नी होती. ती खऱ्या धर्माचे पालन करायची आणि नेहमीच तिचे घरकाम चांगले करायची. तिचा स्वभाव दयाळू होता आणि ती नेहमीच इतरांना मदत करायची. सुकन्याचा नवरा एक व्यापारी होता. तो धान्याचे दुकान चालवत असे. सुकन्या तिच्या पतीवर खूप प्रेम करत असे. दररोज सुकन्या तिच्या पतीच्या आधी लवकर उठून अंगण स्वच्छ करायची. नंतर ती अंगणात रांगोळीने सजवायची. नंतर ती तिचे घर स्वच्छ करायची. स्नान आणि इतर विधी केल्यानंतर ती तुळशीच्या लो रोपाला पाणी घालायची आणि देवदेवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिचे दैनंदिन विधी पार पाडायची. सुकन्या कधीही कोणाचा अपमान करत नव्हती. ती सर्वांशी दयाळूपणे बोलायची. तिला पाहणारे प्रत्येकजण म्हणायचे की तिच्यात स्वतः देवी लक्ष्मीचे दैवी गुण आहेत. शिवाय ती तिच्या दानधर्मात अढळ होती. ती कधीही तिच्या दारात येणाऱ्या कोणालाही दान न देता रिकाम्या हाताने पाठवत नव्हती. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नव्हते. जर कोणी उपाशी आले तर ते पोटभर निघून जात होते. सर्वजण तिला आशीर्वाद देत होते. सुकन्या तिच्या शेजाऱ्यांनाही मदत करत होती. तिने दोनदा विचार न करता गरजूंना मदत केली. म्हणूनच तिच्या आजूबाजूचे लोक तिचा खूप आदर करायचे. भक्तांनो, जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जय लक्ष्मी माता लिहा. तसेच कमेंट सेक्शनमध्ये तुमची राशी लिहा, कारण आम्ही राशीच्या आधारे भविष्य सांगतो आणि तुमच्या नशिबातील समस्यांवर मात करण्यासाठी सोपे उपाय देतो. म्हणूनच कमेंट सेक्शनमध्ये तुमची राशी लिहा.
लोक म्हणायचे की देवी अन्नपूर्णाने स्वतः तिच्या रूपात जन्म घेतला होता. सर्वजण तिचे चांगले बोलले, पण सुकन्या कधीही अभिमानाच्या या शब्दांना बळी पडली नाही. ती सर्वांशी आदराने बोलली. येथे काय घडते ते म्हणजे एक दिवशी शेजारची एक महिला तिच्या घरी येते. सुकन्या म्हणते, बहिणी, तुम्हाला काही हवे असेल तर मला कळवा, मी ते तुम्हाला देईन. मग ती महिला म्हणते, आमच्याकडे खूप पाहुणे आहेत, मी स्वयंपाक करत आहे मी स्वयंपाक करत आहे म्हणून मला रोटी बनवण्यासाठी एक रोटी पॅन आणि तवा हवा आहे. जर तुम्ही मला हे काही काळासाठी उधार दिले तर ते खूप उपयुक्त ठरेल. मी कामानंतर ते परत करेन. ती महिला असे म्हणते. सुकन्या म्हणते, बहिणी, यात काय मोठी गोष्ट आहे? मला आत्ता रोटी पॅन आणि तवा नको आहे, तुम्ही ते घेऊ शकता. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते, रोटी पॅन आणि तवा आणते आणि त्या महिलेला देते. ती महिला त्यांना घेऊन जाते, त्यांचे आभार मानते आणि घरी घेऊन येत जाते. थोड्या वेळाने दुसरी महिला सुकन्याच्या घरी येते. सुकन्या तिचे प्रेमाने स्वागत करते. ये बहिणी, तुला काय हवे आहे मला सांग. ती म्हणते. मग ती बाई म्हण म्हणते, माझे घर खूप कचऱ्याने भरले आहे, कचरा घाणेरडा आहे, कचरा साचला आहे. माझ्याकडे माझे घर स्वच्छ करण्यासाठी काहीही नाही, म्हणूनच मी तुला झाडू मागायला आले आहे. जर तुला काही हरकत नसेल तर मला तुझा झाडू दे, मी माझे घर स्वच्छ करून परत करेन. विचार न करता सुकन्या तिचा झाडू त्या बाईला देते आणि तिला निरोप देते. थोड्या वेळाने दुसरी बाई सुकन्याच्या घरी येते. सुकन्या तिचेही प्रेमाने स्वागत करते. सुकन्या विचारते, बहिणी, तू आमच्या घरी का आलीस? तुला काही हवे असेल तर मोकळ्या मनाने विचार, मी मदत करण्याचा प्रयत्न करेन. मग ती बाई म्हणते, बहिणी, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे. तू नेहमीच सर्वांना मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे एक छोटीशी मदत मागण्यासाठी आले आहे. बहिणी, सुकन्या म्हणाली, संकोच करू नकोस. तुला जे काही हवे आहे ते माग. जर माझ्याकडे असेल तर मी नकार देणार नाही. मी तुला नक्कीच मदत करेन. मग ती बाई म्हणाली, बहिणी, वराचे कुटुंब माझ्या मुलीला भेटायला येत आहे, म्हणून मला एक चिंता आहे. माझ्याकडे घालण्यासाठी कोणतेही दागिने नाही. मी माझ्या मुलीला काय देऊ शकते? तिच्याकडे चांगले कपडेही नाहीत. कृपया मला काही दागिने आणि कपडे उधार द्या. मला फक्त एका दिवसासाठी ते हवे आहेत. वराचे कुटुंब गेल्यावर मी तुमचे दागिने परत करेन. हे ऐकून शेतकऱ्याने उत्तर दिले, हे फक्त एवढीच गोष्ट छोटी आहे का? बहिणी, काळजी करू नकोस. तुमची मुलगी माझी धाकटी बहीण आहे. मी तिला नक्कीच मदत करेन. आता मी माझे दागिने आणि कपडे तुला देईन.
ते घातल्यानंतर तुमची मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग सुकन्या घरात जाते आणि तिचे दागिने आणि कपडे आणते. ती साडी आणि दागिने शेजारच्या बाईला देते. ती आनंदाने सर्व घेऊन निघून जाते. मग संध्याकाळ होते आणि दुसरा एक व्यक्ती सुकन्याच्या घरी येतो. सुकन्यालाही तिचे प्रेमाने स्वागत करते. ए बहिणी, तू माझ्या घरी का आली आहेस? ती विचारते. मी तुला कशी मदत करू शकते? तुला काही हवे असेल तर मला सांग. मी तुला कोणत्याही संकोचाशिवाय मदत करेन. शेजारी म्हणते, अरे बहिणी, तू खूप दयाळू व्यक्ती आहेस. तू नेहमी सर्वांना मदत करतेस, म्हणूनच मीही तुझ्याकडे आलो आहे. माझी मुलगी उपाशी बसली आहे. माझ्याकडे त्याला देण्यासाठी दूध नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे पैसे मागायला आलो आहे. जर मला थोडे दूध मिळाले तर खूप मोठी मदत होईल. सुकन्या म्हणते, काय मोठी गोष्ट आहे बहीण, मी लगेच दूध घेऊन येते, इथेच थांबा. मग सुकन्या स्वयंपाकघरात जाते, दूध आणते आणि मुलीला देते. मुलगी आनंदाने दूध घेऊन घरी जाते. अशा प्रकारे सुकन्या तिच्या शेतकऱ्यांना मदत करते. मग ती आनंदाने घरातील सर्व कामे करण्यास तयार होते. रात्र पडताच तिचा नवरा घरी परततो. सुकन्या तिच्या नवऱ्याला अभिवादन करते. त्या रात्री पती पत्नी आनंदाने झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना काही वाईट बातमी ऐकू येते. एक माणूस सुकन्याच्या घरी धावत येतो आणि सुकन्याच्या नवऱ्याला सांगतो, भाऊ, काल रात्री कोणीतरी तुमच्या दुकानात दरोडा टाकला. तिथे एकही धान्य नाही. हे ऐकून सुकन्याचा नवरा घाबरतो. तो त्याच्या दुकानात धावतो आणि पाहतो की एका चोराने सर्व धान्य चोरून नेले आहे. हे ऐकून सुकन्या दुःखाने रडते. सुकन्या म्हणते, काळजी करू नकोस, आपल्या घरात आमच्याकडे जास्त संपत्ती आहे. तुम्ही त्यापासून तुमचा नवीन व्यवसाय सुरू करू शकता. पण जेव्हा सुकन्या तिच्या मालमत्तेची तपासणी करायला जाते तेव्हा ते देखील पूर्णपणे रिकामे असतात. तिच्याकडे असलेले सर्व दागिने देखील चोरीला गेले आहेत. हे पाहून सुकन्या खूप दुःखी होते. तिला हे कसे घडले ते कळत नाही. तिचा नवरा रागावतो. मग तो विचारतो, खरं सांगा, आमच्या घरातील सर्व पैसे आणि दागिने कुठे गेले? सुकन्या उत्तर देते, साहेब, मी घरी होते. सर्व दागिने आणि संपत्ती या कपाटात होती. आम्हाला माहिती नाही की ते कोणी चोरले. कृपया शांत व्हा, आपण यावर उपाय शोधू. सुकन्याचा नवरा म्हणतो, तू उभं राहा, इतर लोकांना घरी बोलाव आणि त्यांना हे सर्व दे. हे त्याचेच परिणाम आहे. त्यापैकी एकाने आमची सर्व संपत्ती चोरली. संतापलेल्या सुकन्याचा नवरा त्याच्या मनाप्रमाणे बोलतो, तिची सासूही येऊन तिला शिवीगाळ करते. हे तू घरातले सर्व काही शेजाऱ्यांना देतेस, विचार न करता सर्वांना मदत करतेस, त्यातून कोणीतरी सर्व संपत्ती चोरली. घरातले सर्वजण सुकन्याला शिवीगाळ करतात. मग सुकन्या तिच्या नवऱ्याला म्हणते, काळजी करू नकोस, मी माझे काही दागिने शेजाऱ्यांना दिले, मी ते तिच्याकडून परत मिळवून देईन. मग सुकन्या त्या गरीब महिलेच्या घरी जाते, पण तिथे कोणीच नसते. ती महिलाही सुकन्याचे दागिने घेऊन पळून गेली आहे. निराश होऊन सुकन्या घरी परतते. ती तिच्या पतीला सर्व काही सांगते, ज्यामुळे त्याचा राग आणखीन वाढतो. सुकन्याचा पती म्हणतो, हो सुकन्या, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळेच आम्ही आमची सर्व संपत्ती मालमत्ता गमावली आहे. तुझ्या दानशूर स्वभावामुळेच आम्हाला हे दुःख सहन करावे लागले आहे. आता या घरात राहणे योग्य नाही. तू या क्षणी निघून जा. सुकन्या उत्तर देते, तुझ्याशिवाय या जगात माझे दुसरे कोणी नाही. तुला सोडून मी कुठे जाऊ? सुकन्याचा पती उत्तर देतो, तुला पाहिजे तिथे जा, पण आता तू या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे आम्ही उद्ध्वस्त झालो आहोत. आता जर तू या घरात राहिलीस तर सगळं उद्ध्वस्त होईल. सुकन्या तिच्या पतीला हात जोडून विनंती करते, स्वामी, कृपया असं बोलू नकोस. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. पण सुकन्याचा पती तिचे ऐकत नाही. तो तिला घराबाहेर ढकलतो. मग तो म्हणतो, आता तिथून निघून जा, परत येऊ नकोस. तुला हवे असेल तर नदीत उडी मार, पण आतापासून माझ्यासोबत या घरात राहू नकोस. मग अश्रू ढाळत सुकन्या तिच्या पतीचे घर सोडते. सुकन्या देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते. देवी लक्ष्मीसमोर बसून ती प्रार्थना करते, हे आई, माझ्या कोणत्या चुकीमुळे मी या अवस्थेत पोहोचले आहे? हे महालक्ष्मी, मी रोज तुझी पूजा करायचो, पण तू माझे घर सोडले आहेस. मी काय गुन्हा केला आहे? आई, मला सांग, तू माझ्यावर एवढी का रागवली आहेस? म्हणजेच जर माझा नवरा मला स्वीकारत नसेल तर मीही जग जगणार नाही. म्हणजे जर माझ्यामुळे माझा नवरा या स्थितीत असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. असे म्हणत सुकन्या आपला जीव देण्यासाठी नदीवर जाते. नदीजवळ जाऊन सुकन्या देवी लक्ष्मीला प्रार्थना करते, देवी लक्ष्मी, आता मी माझा जीव देण्यासाठी गेली आहे. म्हणते म्हणजे जर माझ्या पूजेत काही कमतरता असेल तर कृपया मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय राहू शकत नाही, म्हणून मी या नदीत उडी मारून माझा जीव देईल. असे म्हणत सुकन्या नदीत उडी मारताना असतानाच देवी लक्ष्मी स्वतः तिथे प्रकट होते. देवी लक्ष्मी सुकन्याला म्हणते, थांब, सुकन्या, अरे मुली, तू काय करणार आहेस? सुकन्या डोळे उघडते आणि देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी असलेली पाहते. सुकन्या तिला पाहून खूप आनंदित होते. ती तिचे स्वागत करते आणि म्हणते, आई लक्ष्मी, कृपया मला क्षमा करा, मी एक गंभीर पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हो सुकन्या, एखाद्या व्यक्तीने स्वतःचा जीव देऊ नये, हे एक गंभीर पाप आहे. देवाने दिलेले शरीर वाया जाऊ नये. सुकन्या म्हणते, आई, मी काय करावे? माझ्या पतीने मला सोडले आहे. एका स्त्रीने तिच्या पतीला सोडू नये. मी तिच्या पतीशिवाय राहू शकत नाही, म्हणूनच मी माझे जीवन सोडणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुकन्या, मला सर्व काही माहिती आहे. तुझ्या पतीने तुला का सोडले? मला हे देखील माहिती आहे, हे सर्व तुमच्या चुकांमुळे घडले आहे. तुम्ही जाणून बुजून किंवा अजाणतेपणे अशा काही वस्तू दान करून म्हणून दिल्या ज्यामुळे मी तुमचे घर सोडले. ज्या महिला त्यांच्या घरातील या वस्तू इतरांना देतात, मी त्यांच्या घरात राहत नाही. मी त्या वस्तू घेऊन त्यांचे घर सोडते. मग सुकन्या म्हणते, हे आई, कृपया मला त्या गोष्टींबद्दल सांगा. त्यानंतर देवी लक्ष्मी म्हणते, हे मुली, तू काळजीपूर्वक ऐक. मी तुला काही गोष्टींबद्दल सांगेन. त्या गोष्टी कोणत्याही महिलेने दुसऱ्या कोणालाही देऊ नये. पहिली गोष्ट म्हणजे स्वयंपाकातला वापरला जाणारा पटला किंवा लाटण्याचं पीठ दुसऱ्या कोणालाही देऊ नये. रोटा बनवण्यासाठी वापरला जाणारा पटला देखील देऊ नये, कारण तो स्वयंपाकघरात खूप महत्त्वाचा असतो. या गोष्टींचे पावित्र्य नेहमीच राखले पाहिजे. भगवान विष्णूंसाठी पाच पदार्थांपासून प्रसाद तयार केला जातो आणि प्लेटमध्ये बनवलेली पहिली भाकरी गाईला खाऊ घातली जाते. म्हणूनच या वस्तू नेहमी शुद्ध आणि प्रामाणिक ठेवल्या पाहिजेत. त्या इतरांना दिल्याने त्या अशुद्ध होऊ शकतात. नंतर त्याचा वापर केल्याने अशुभ परिणाम होतात. म्हणून सुकन्या, तू रोट्या बनवण्यासाठी वापरलेला प्लेट किंवा लाटणी इतरांना देऊन पहिली चूक केली आहे. मग देवी लक्ष्मी म्हणते, हो सुकन्या, आता दुसऱ्या पदार्थांबद्दल जाणून घे. तू तुझ्या घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजाऱ्यालाच दिलास. ज्या वस्तूमध्ये मी नेहमीच राहते, जी वस्तू मला खूप प्रिय आहे, ती खूप ती तू दुसऱ्याला दिली. अशा परिस्थितीत मी तुझ्या घरात कशी राहू शकते? सुकन्या, मी अशा कोणत्याही महिलेचे घर सोडून देते जी तिचा झाडू इतरांना देते. घर झाडूने स्वच्छ केले जाते. तिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. एक गोष्ट लक्षात ठेवा, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्यांनी पा झाडू पाहू नये. झाडू ही एक अतिशय पवित्र वस्तू आहे. त्याला पायांनीही स्पर्श करू नये. घाणेरड्या वस्तू त्याद्वारे स्वच्छ करू नये. आई लक्ष्मी देवी म्हणते, हे सुकन्या, तुला तिसऱ्या वस्तूबद्दल माहिती असायला हवी. ही अशी वस्तू आहे जी कोणत्याही स्त्रीने दुसऱ्या कोणालाही देऊ नये, ती म्हणजे दागिने.
स्त्रीने कधीही तिचे दागिने दुसऱ्याला स्त्रीला देऊ नयेत. मी नेहमीच दागिन्यांमध्ये राहते. स्त्रीच्या सोळा अलंकारांमध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने तिचे दागिने इतरांना देऊ नये. जी स्त्री आपले दागिने दुसऱ्यांना देते तिच्या आयुष्यात खूप मोठे दुर्दैव येते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.